कुंभोज येथे हनुमान तालीम व्यायाम मंडळ व सुतार मोहल्ला कुंभोज यांच्या संयुक्त विद्यमानं गणपतीचं भव्य दिव्य उत्साहात स्वागत करण्यात आलं. यावेळी सर्व मुस्लिम मराठा बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी गणेशोत्सवाच्या आगमनावेळी मुस्लिम धर्मियांचे सुतार मोहल्ला येथील करबल मेलनं आपल्या मुस्लिम धर्मियात पवित्र मानल्या जाणाऱ्या करबलनं वाडीभक्त येथील श्री गणेश यांचं भव्य स्वागत केलं. यावेळी संपूर्ण दसरा चौकातून मुस्लिम व हिंदी धर्मियांनी करबल खेळून व ताशांच्या गजरात गणरायाचं उत्साहात स्वागत केलं. यावेळी मोठ्या संख्येनं हिंदू मुस्लिम बांधव व महिला वर्ग उपस्थित होता. हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असणाऱ्या जय हनुमान तालीम मंडळाचे मुस्लिम समाजाने केलेल्या गणपतीच्या स्वागतामुळे कुंभोज परिसरात उत्साहाचं वातावरण पसरलं असून यावेळी जय हनुमान तालीम मंडळानं पारंपरिक लेझिम खेळणे उपस्थितांची मन जिंकले. असं सामाजिक ऐक्य टिकून राहावं असं मत यावेळी उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केलं. यावेळी अध्यक्ष प्रियदर्शन पाटील, उपाध्यक्ष अमर कोकणे, खजिनदार अक्षय कोळी, सचिव नितीन रोहिले, अनिल माळी, जालिंदर कोळी, बबन आर्गे, अभिजित आर्गे असे अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.